हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत झणझणीत अशा दह्यातल्या मिरच्या. या दह्यातल्या मिरच्या खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतात. भाजीला एक पर्याय म्हणूनही या दह्यातल्या मिरच्या आपण वापरू शकतो. तसंच जेवताना तोंडी लावण्यासाठीही दह्यातल्या या मिरच्या खूपच छान लागतात. तिखट, आंबट, गोड चवीच्या या मिरच्या बनतातही खूप झटपट. तोंडाला चव आणणारी चटपटीत अशी ही दही मिरची कशी करायची ते बघू. दह्यातल्या मिरच्या तयार करण्यासाठी या ठिकाणी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. सर्वात अगोदर या मिरच्या आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर या मिरच्यांना अशी उभी चीर देऊन घ्यायची आहे. आता गॅसवर कढईमध्ये या मिरच्या टाकायच्या आहेत. त्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकून खरपूस अशा ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. चमच्याने हलका दाब देत आपल्याला या मिरच्या मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला हे थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे या मिरच्या आणखीन मऊ होतील. तोपर्यंत यासाठी लागणारं एक वाटण तयार करून घेऊ. हे वाटण आपण मिक्सरमध्येही तयार करू शकतो. इथं मी खलबत्त्यामध्ये एक चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे थोडेसे वाटल्यानंतर त्यामध्ये लसूण टाकायचं आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यातच थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि एक आल्याचा छोटासा तुकडा टाकून हे वाटून घ्यायचं आहे.
या ठिकाणी बघा, हे हिरवं वाटण तयार झालेलं आहे. आता गॅसवरल्या या मिरच्या आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. गॅस चालू करून कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकून घेऊ. जिरे तडतडल्यानंतर आता या फोडणीमध्ये ज्या मिरच्या आपण भाजून घेतलेल्या होत्या त्या टाकायच्या आहेत. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये थोडासा गुळाचा खडा टाकून घेऊ. गुळाऐवजी या ठिकाणी साखरही वापरू शकतो. आता हा गूळ विरघळेपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक वाटी फेटलेलं दही टाकायचं आहे. दह्याऐवजी या ठिकाणी आपण ताकही वापरू शकतो. आता यामध्ये जाडसर वाटलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. या दह्यातल्या मिरच्या आपण उपवासालाही वापरू शकतो, फक्त यामध्ये लसूण टाकायचा नाही. आता यामध्ये जे आपण हिरवं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे. त्यानंतर एक चमचा कारळाची चटणी टाकायची आहे. कारळाच्या चटणीमुळे चव अगदी छान येते.
त्यानंतर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता आपण या दह्यातल्या मिरच्या एका डिशमध्ये काढून घेऊ. या ठिकाणी झणझणीत आणि चटपटीत तोंडाला चव आणणाऱ्या दह्यातल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत.